नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या पूर्व विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील थोडी ढगाळ परिस्थिती आहे. केरळजवळील कमी दाबाचं क्षेत्र हे अजून अस्तित्वात आहे. एकूणच वातावरणात काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत. आज 1 ऑगस्ट, मान्सूनचे 2 महिने संपलेले आहेत. 2 महिन्यात मान्सूनने पावसाची सरासरी गाठली असून काही जिल्ह्यांमध्ये सरासरी ओलांडली देखील आहे. हिंगोली हा एकमेव जिल्हा आहे ज्या ठिकाणी कमी पाऊस झालाय. एकूणच आपण बघतो की वातावरणात खूप बदल झालाय. आता ऑगस्टमध्ये सरासरी पाऊसमान कमी असणार आहे, परंतु त्याची सरासरी पुन्हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा पहिला आठवडा वगैरे भरून काढेल आणि यापुढे जो पाऊस होईल तो कमी वेळेत जास्त प्रमाणात पाऊस होईल. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आता सावध असणं आवश्यक आहे. कोकण किनारपट्टीला आज हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी होऊ शकतात. तीच परिस्थिती मराठवाडा आणि विदर्भात देखील असणार आहे. त्यामुळे आजचा दिवस देखील महाराष्ट्रात पावसाळी आहे. उद्या देखील विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. इतरत्र देखील विरळ पाऊस महाराष्ट्रात असणार आहे. म्हणजे ऑगस्टची सुरुवात देखील पावसाळी आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे किंवा गुजरातकडे सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल 3 तारखेला, असं आत्ता मॉडेलने दाखवले. मात्र कोकणातील पावसाचा जोर राहील, विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊसही राहणार आहे. या मॉडेलने 3 आणि 4 तारखेला अधिक पावसाळी वातावरण दाखवलं होतं, परंतु कमी दाब हा उत्तरेला सरकत असल्यामुळे पावसाचं प्रमाण पुन्हा कमी दाखवलं जाते, परंतु तरी देखील महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव जास्त राहणार आहे. कोकणातील पाऊस 5 तारखेला चालू राहील, परंतु दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. पुन्हा 6 तारखेला कोकण आणि पूर्व विदर्भ असं वातावरण राहील. महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडण्यास मर्यादा असतील असं या मॉडेलचा GFS मॉडेलचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रातील अजून संपलेली नाही. 6 आणि 7 ऑगस्टला पावसाचं प्रमाण मात्र हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पुढील 10 दिवसात जे पावसाचं प्रमाण आहे ते उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पूर्व विदर्भ आणि कोकण असं राहणार आहे. तरी देखील महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा जवळपास नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा या भागात राहणार. इतरत्र खास करून अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीच्या भागात आणि सोलापूर दक्षिणमध्ये, कोल्हापूर पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. आपण धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत. कोकणातील पावसाचा प्रभाव अजून संपलेला नाही. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. आज दिवसभरामध्ये कोकणातील पावसाच्या सरींची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण देखील राहणार आहे. त्यामुळे आज पावसाळी दिवस आहे. चांगल्यापैकी मध्यम ते जोरदार सरी महाराष्ट्रात होणार आहेत. पूर्व विदर्भावर थोडा कमी दाबामुळे प्रभाव राहणार आहे. 2 तारखेलाही विदर्भात आणि कोकणामध्ये पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी होईल. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात नंदुरबार, धुळे, जळगाव या विभागात जोरात 3 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिकमध्येही पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात खास करून उत्तर कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज या काळात आहे. इतरत्र पावसाचं प्रमाण काही अंशांनी कमी होईल, मात्र विरळ स्वरूपात बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक, अहिल्यानगर, पुणे या भागातही पावसाचं प्रमाण राहणार आहे. 3 तारखेला कोकणातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. एकूणच हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकणार आहे. 4 तारखेला पावसाचा प्रभाव हा पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा राहणार आहे. म्हणजे 4 तारखेपर्यंत पावसाळी वातावरणास अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. 5 तारखेपर्यंत हे पावसाचं प्रमाण राहील असा आपला आतापर्यंत अनेक व्हिडिओमध्ये आपण अंदाज दिलेला आहे. आपण बघतो 5 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण अजूनही राहण्याचा अंदाज कायम आहे. परंतु आता बरेच मॉडेल हे 6 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज देत आहेत. आपण बघतो पूर्व विदर्भ किंवा इतरत्रही थोडी ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पावसाचं प्रमाण 6 तारखेपासून पुढे कमी होण्याचा अंदाज आपण दिलेला आहे. त्यामुळे जरी पावसाचा प्रभाव कमी झाला तरी मध्ये मध्ये जसे कमी दाब तयार होतील तसं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता राहील. महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये समाधानकारक पाऊस झालाय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता उघडीप हवी आहे. साधारण 6 तारखेपासून ही उघडीप सुरू होईल.